म्हसोबा मंत्र आणि त्याचे म्हसोबा मंत्र पठण करावे. म्हसोबा मंत्र म्हसोबा नाथाय नमः किंवा श्री म्हसोबा नाथाय नमः शिवाय हा म्हसोबा मंत्र आहे. फायदे: नकारात्मक ऊर्जा आणि भूते, करण, भानामती यांच्या त्रासापासून मुक्ती मिळते. घरात शांती, सुखसमृद्धी व सकारात्मक ऊर्जा वाढते. मानसिक आणि शारीरिक त्रास कमी होतो. आर्थिक व कौटुंबिक अडचणी दूर होतात. मंत्राचे नियमित जप केल्यास मनोवांछित परिणाम प्राप्त होतात. हा मंत्र विशेषतः अमावास्या, पौर्णिमा, बुधवार आणि रविवारच्या दिवशी जपला जातो. याला एकशे आठ किंवा एकवीस हजार वेळा जपले जाते. सहित म्हसोबा मंत्र ही प्रतिमा म्हसोबा देवस्थान खारावडे येथे घेतलेली आहे, जिथे म्हसोबा देवाची पूजा केली जाते. म्हसोबा मंत्राच्या जपाने भक्तांना आध्यात्मिक व भौतिक पातळीवर भरपूर लाभ होतात. त्यामुळे श्रद्धेने आणि नियमितपणे या मंत्राचा जप करावा. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.